भारतीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता चिकनचं सूप किती छान झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम छान झालेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता मी इथं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि स्वच्छ तीन चार पाण्यानं धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जास्त मोठे पीस असले तर आपल्याला कट करून घ्यायचे. बघू शकता ह्या पद्धतीनं. चला तर मग बघू शकता एका साईडला आपल्याला चिकन ठेवून घ्यायचं आहे. तर दुसरी तयारी करून घेऊया. मी इथं कांदा घेतलेला आहे उभा कट केलेला. आपल्याला उभा कट केलेलाच कांदा ला लागेल इथं. आणि लसूण आहे आणि अद्रकचे दोन चार तुकडे आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर आहे. बघू शकता तुम्ही. आता आपल्याला हे बाजूला ठेवून जाणे खलबत्त्यामध्ये लसूण आणि अद्रक आपल्याला कुटून घ्यायचं आहे. बघू शकता ह्या पद्धतीनं छान असं जाड बी नाही जास्त बारीक बी नाही, ह्या पद्धतीनं आपल्याला कुटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीनं मी कुटून घेतलेलं आहे. तुम्हाला मी दाखवणारच आहे. बघू शकता छान चव येते, जास्त बारीक नाही कुटायचं. ह्या पद्धतीनं सूपला छान चव येते याच्यासाठी. तर आपल्याला कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. तर मी कोथिंबीर कट करून घेतलेली. आता आपल्याला गॅसवर ना कुकर ठेवायचा आहे. कुकर छान असा गरम करून घ्यायचा आहे आणि गुर गरम झाला कुकर की आपल्याला तिच्यामध्ये दोन पळ्या तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं व्यवस्थित तपल्यावरच आपल्याला तिच्यामध्ये जे अद्रक लसूण आपण खलबत्त्यात कुटलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित गोल्डन कलरला आपल्याला परतून घ्यायचं आहे या पद्धतीनं. थोडासा कलर चेंज होऊ द्यायचा आहे आणि मग तिच्यात कांदा टाकायचा आहे एक वाटीभर आणि व्यवस्थित कांद्याला परतून घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं. बघू शकता तुम्ही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे छान असा. कांदा पण छान असा गोल्डन कलर झाला झाला की आपल्याला तिच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे छान असा कांदा आणि हळद घालायची आहे. हळद घातली की परत मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीनं. बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स झालं की आपल्याला तिच्यामध्ये जे आपण चिकन साईडला ठेवलं होतं ते घ्यायचं आहे आणि टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं. व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण छान असे मसाले लागले गेले पाहिजे. ह्या पद्धतीनं तुम्ही सूप बनवसाल तर एकदम टेस्टी सूप होईल. या पद्धतीनं नक्की ट्राय करा. चला तर मग छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता तिच्यात मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार आणि मीठ घातल्यावर परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि नवीन असताना चॅनल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित कोथिंबीर घातल्यावर आपल्याला मिक्स करून घ्यायचं या पद्धतीनं. बघू शकता छान असं. आणि आपला छान असं झाकण ठेवून पाच मिनटं वाफ देऊन द्यायची आहे. छान असं पाणी सुटसलं चिकनला. म्हणजे याच्या याच्यासाठी हे करायचं आहे की छान आपलं चिकन नंतरला टेस्टी लागेल म्हणून याच्यासाठी आपल्याला छान अशी वाफ घेऊन घ्यायची पहिले झाकण ठेवून. आणि एक ग्लास मी पाणी टाकणार आहे. तुम्हाला जेवढं सूप असेल तुम्ही तेवढं पाणी टाकू शकता. मी एकच गिलास टाकलेलं, जास्त पातळ सूप छान नाही लागत, याच्यासाठी आपल्याला एकच गिलास मी टाकलेलं आहे. आणि चिकन शिजायला पण जास्त टाईम नाही लागत म्हणून एकच गिलास टाकलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करणं झालं की आपल्याला झाकण लावून तीन चार शिट्ट्या करायच्या, तीनच करायचे. छान असं चिकन तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. बघू शकता तर आपलं तीन शिट्ट्या झालेल्या आहे. छान असं चिकन पण शिजलेलं आहे आणि सूप पण तयार आहे. बघू शकता जास्त पातळ पण नाही होत, एकच गिलास टाकलेला आहे म्हणून जास्त असं पातळ पण नाही झालेलं आहे सूप, छान असं घट्ट झालेलं आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीनं छान असं. आणि बघू शकता किती छान झालेलं आहे. आणि चॅनलवर नवीन असताना तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकता लहान मुलं पण आवडीनं पितील ह्या पद्धतीने पद्धतीनं कधी करून दिलं तुम्ही तर तुमचे मुलं पण आवडीनं पितील. आणि जे म्हातारे लोक असतात त्यांना पण तुम्ही देऊ शकता, एकदम टेस्टी लागते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.